नमस्कार, मी भारती शिंदे. प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज.
समाधान देवाला आणावं लागतं. अखिल कोट ब्रह्मांड चालक भगवान परमात्मा आहे. आता व्यवहार काय सांगतो ऐका, ज्या कॉलेजमध्ये एकाच वाकड्यावर एकाच बेंचवर आपण शिकलो, कर्माला सांगितल्यानंतर पुन्हा आव्हान केलं की साहेब आरती करून जाणार आहेत. आरती करून नाही गेले, पुन्हा आव्हान केलं की मंदिराकडे थोडं फक्त असं उल फक्त नजरेने बघा. आणि ते सुद्धा आज मला सुद्धा विश्वास बसत नव्हता. ज्यावेळेस मामानी मला सांगितलं की महाराज कीर्तन आहे, म्हणलं काला तर आता झाला, आता दुसरं कीर्तन कशाचं आहे? त्याने सांगितलं की प्राणप्रतिष्ठा कीर्तन आहे, साहेबांनी सांगितलंय महाराजांना बोलवा. आणि मी त्यांना प्रश्न, कमी दिवसामध्ये हे फक्त मंदिर मुंबई झालेलं पहिलं मंदिर आहे, कमी दिवसात. हा, काय तर मंदिर बांधणं सोपं नाही आहे. आज मी मंदिराचं एक मोठं काम करतोय, पंचवीस करोड रुपयाचं मंदिराचं काम मी या ठिकाणी स्वतः गुरुवारी महाराजांच्या नंतर करतोय, सेवा करतोय. मला सांगायचं काय, पुन्हा मी सांगेन, प्रति या मूर्तीने एवढ्या सुंदर बनवला बस की साहेबांना या ठिकाणी मला वाटतं की तुम्ही पीएचडी केली की काय. आता मी सुद्धा एक तुम्हाला ऑर्डर देणार आहे, पैसे मी देणार आहे, पण मूर्ती चाळीस तुम्हाला चांगली जमती आहे. असं प्रसन्न वाटलं मगाशी आल्यानंतर की बस मूर्ती जणू काय आपल्याशी संवाद साधते आहे. तिथं दर्शन करा. या ठिकाणी एवढे सुंदर मूर्ती, या ठिकाणी पांडुरंगाची मूर्ती असेल, अनेक देवदेवतेच्या मूर्ती या ठिकाणी प्रसन्नता मुद्रेने आपल्याकडे बघतात. आता काही काही ठिकाणी मूर्ती वेगळ्या असतात, फोटो वेगळा असतो, परंतु इथे या ठिकाणी प्रत्यक्ष पांडुरंगाचीच मूर्ती संवाद साधते का एवढं सुंदर असं मूर्तीचं काम शिल्पकारांनी केलं. त्याला एकमेव कारण आहे की प्रेम आहे, करून घेणारा महत्वाचा असतो. आणि या मगाशी दानशूर व्यक्तिमत्व परमार्थामध्ये आणि राजकारणामध्ये सुद्धा, आणि याच्यावर न थांबता हा या ठिकाणी सुंदर असं मूर्ती प्राण प्रतिष्ठा सोहळा संपन्न होत असताना आता मूर्ती आणलं हे त्यांचं काम त्यांनी केलं, आता आपलं सुद्धा काम आहे. देव आणणं सोपं आहे, उपासना करणं अवघड आहे. लक्षात ठेवा, सर्वांचं कर्तव्य आहे, मंडळाचं कर्तव्य आहे, मंडळाचं नाही याच्यापेक्षा इथल्या सर्व भाविकांचं कर्तव्य आहे. हे मंदिर माझं आहे, हे मंडळ माझं आहे. मंडळ कार्य करणार असू द्या कोणीही, पण मूर्ती ही देवाची सर्वांची असते. मूर्ती ही स्वतंत्र कोणाचं नसतं, मंदिर स्वतंत्र नसतं, कार्य स्वतंत्र असतं. देणगीदार स्वतंत्र आहेत, पण मूर्तीही सर्वाकरता आहे. आजपासून मंदिर सर्वाकरता खुला आहे. सकळाशी येथे आहे अधिकार सर्वांनी या जात प्रत्येक धर्माच्या लोकांना दर्शन करता या. पांडुरंगाचं जगामध्ये असं एकमेव असं मंदिर आहे. यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर. इथे श्रीमंतांनाही यायचंय, गरिबांनाही यायचंय, स्त्रियांनी यायचंय, पुरुषांनी यायचंय. पण आजपासून साहेबांनी या ठिकाणी तुमच्या माझ्याकरता मंदिर खुलं केलेलं आहे. मग सर्वांनी या ठिकाणी उपासना करण्याकरता, दर्शन करण्याकरता इथे या ठिकाणी देवाला इतर लोकांपेक्षा सुख दुःख सांगण्यापेक्षा देवाला सांगू सुख दुःख, पण पांडुरंगाला आपलं दुःख सांगा, पांडुरंगाला आपलं सुख सांगा. म्हणून जागृत देवस्थान आहे. लक्षात ठेवायची उपासना करा. म्हणून साहेबांचं कर्तव्य आहे. या ठिकाणी साहेबांनी बांधलं, पण आता सर्वांचं आपलं कर्तव्य आहे. इथे सर्वांनी सहकार्य. माझ्या खर्चामध्ये मला तरी काय सोलापूर लुटायचं नाही, दान करायचं, मागानं पुढे गोसावी. तर या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम करण्याकरता साहेबांनी तर साहेबांनी सुंदर असं मोठं नियोजन केलं, त्याबद्दल धन्यवाद देतो. माझा विषय हा चाललाय तर महाराज सांगतात आणि येला रूपावळे करुणी खरे हरिदासी. आम्हा हरिदासांनी या ठिकाणी भगवान परमात्मा आहे, सगुण रूपाचं या ठिकाणी रूप सांगितलं जातं. तर मगाशी विधान केलं मी, सामान्य माणूस जर फोनवर येऊ शकत नाही, साधा व्यवहार एखादा जावई जर नवीन लग्न झालं तर सहज फोनवर येऊ शकत नाही, त्याला वेगळ्या वेगळ्या पद्धतीने निमंत्रण द्यावं लागतं. एखादा जावई आहे पण जगाचा मालक आहे, कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तू शक्ती ज्याच्याकडे चाले हे शरीर कोणाचे असं सत्य जातो तो सहज येणार नाही, त्याला आणावंच लागतं. पण तुकोबाराय या ठिकाणी तर महाराज दैवत आहे, इंद्र दैवत आहे, चंद्र दैवत आहे, अनेक दैवत आहेत, पण देवामध्ये कोणता देव आहे? गो देवो सर्वभूतेषु गुणा. महाराज वा अभंग आणि दोन्ही अतिथींचं एक मंडळाच्या वतीने मंडळाचे अध्यक्ष असतील त्यांना मी विनंती करतो की आपण सर्व अतिथींचं पहिलं स्वागत करायचं आहे.
वतीने व आमचे मार्गदर्शक श्री विजयजी चौगुले साहेब यांच्या संपूर्ण सहकार्याने हे मंदिर उभार केले आहे व मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आजच तुकाराम बीज निमित्त झालेली आहे. ज्या ठिकाणी देहू येथे मोठा या ठिकाणी आले आमच्या मंडळाच्या वतीने हरिभक्त परायण केंद्रे महाराज हे या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन यांचा सत्कार करीत आहेत.
तसेच आमचे मार्गदर्शक श्री विजयजी चौगुले साहेब, परायण केंद्रे महाराज यांचं आळंदीला अतिशय मोठं भव्य असं मंदिर आहे, ते आज या ठिकाणी आपल्याला उपस्थित झाले आहेत. तसेच.
पणे या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आपल्या सर्वांची उपस्थिती आणि ज्यांनी हे मंदिर या ठिकाणी उभा केलं अतिशय कमी वेळामध्ये, या ठिकाणी महाराजांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं चौगुले साहेबांचं कौतुक या ठिकाणी केलेलं आहे. मी देखील गेले दोन अडीच महिने पाहतो की हे मंदिर उभा राहेपर्यंत, मंदिराचा पाया होईपासून ते कळस येईपर्यंत प्रत्येक वेळास चौगुले साहेबांनी जाणीवेनं लक्ष दिलेलं आहे. हे मंदिर कसं लवकरात लवकर उभा राहील याचा प्रयत्न केलेला आहे. खरं म्हणजे महाराज म्हटले ती गोष्ट खरी आहे की परमार्थ आणि दानशूरपणा, लोकांच्याकडे भरपूर पैसे असणारे समाजामध्ये भरपूर लोक आहेत, परंतु दान देण्याची दानत नसते. ती दानत ही खऱ्या अर्थाने या ठिकाणी चौगुले स्वामींच्याकडे आहे, ते प्रत्यक्ष आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि महाराजांना मी सांगतो, काय म्हणतात, काही जण असं म्हणतात की बुद्ध हे विठ्ठलाचं रूप आहे आणि काही जण म्हणतात विठ्ठल हे बुद्धाचं रूप आहे. हे जगजाहीर आहे. ज्याप्रमाणे आपला सगळा समाज वारकरी पंथ ज्या विठ्ठलाकडे पायात वाहन नसताना हजारो किलोमीटर, शेकडो किलोमीटर त्या विठ्ठलांचं दर्शन होण्यासाठी पंढरपूरला जातात, त्या जिल्ह्यातला पंढरपूर हे माझ्या गावापासून फक्त वीस मिनिटाचं अंतर आहे. मी मोहोळ या ठिकाणचा आहे, पंढरपूर वीस किलोमीटरवरती आहे, पण म्हणजे वीस मिनिटावर आहे. तेव्हा पंढरपूरचे माझे वडील हे अतिशय भक्त होते, माझे आत्या हे भक्त होते आणि प्रत्येक वारीला माझे वडील जायचे. जेव्हा माझे वडील आजारी पडले तेव्हा त्यांना जायचं नव्हतं, पण चंद्रभागेपासून त्यांना खांद्यावर घेऊन विठ्ठलांच्या मूर्तीमध्ये घेऊन त्यांनी जी अशी माफी मागितली उड्या मारून, तर हेच आहे की माझं कुठंतरी काम करत असताना, जीवन जगत असताना माझं काही चुकलंय का, माफ कर, मला चांगली सुबुद्धी दे. माणसामध्ये बंधुत्व निर्माण झालं पाहिजे, माणसामध्ये ममता निर्माण झाली पाहिजे, माणसामध्ये प्रेम निर्माण झालं पाहिजे, माणसामध्ये खऱ्या अर्थाने मैत्री निर्माण झाली पाहिजे. आणि मैत्री भरपूर करतात, परंतु मंगल मैत्री झाली पाहिजे. त्या मंगल मैत्रीमुळे माणसं जवळ येतात आणि एकदा माणसं जवळ आली हे असं वातावरण तयार होतं. आणि म्हणून हे वातावरण तयार करण्यासाठी या संस्थेच्या शेट्टे साहेब, माजी अध्यक्ष आमच्या गावचेच आहेत सोलापूरचे, जगताप साहेब आणि सर्व टीम यांनी प्रत्येक मिनिटाला या ठिकाणी लक्ष देऊन हे मंदिर उभारण्यासाठी एवढं श्रम केलं, सर्वांना बोलावलं आणि आम्हाला या ठिकाणी बोलावलं, त्याबद्दल मी आपल्या मंडळाचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि मी अधिक न बोलता, खरं म्हणजे केंद्रीय महाराजांचं प्रवचन झाल्यानंतर आम्ही बोलावं ते अत्यंत चुकीचं आहे, परंतु आग्रह केला म्हणून या ठिकाणी आपला पुनश्च एकदा सर्वांना शुभेच्छा अशी आशा करतो पांडुर पांडुरंगाच्या.
फार अभिमान आहे मला, फार स्वाभिमान आहे. पण हे करत असताना दुसरा धर्म पण तेवढा खालच्या दरा दर्जाचा नाही, तो पण एक धर्म आहे. त्या धर्माला पण आपण आपण सहकार्य करायला पाहिजे. आपलीच लोक आहेत, रक्त आपलं आहे, पण ते आपण बोलतो तेव्हा आपलं खायचं आणि गुणगान दुसरे करणाऱ्या लोकांच्या पाठीशी नाही, इथलं खाऊन इथलं गुणगान करणाऱ्यांच्या पाठीशी आपण उभं राहायला पाहिजे असं मला वाटतं आणि ते करत असतो. मला आज बरं वाटलं या ठिकाणी. आज शेटे महाराज बोलले मंदिर एवढ्या दिवसात कसं काय होईल, ते कसं काय होईल. मी यांना सांगितलं तुम्ही काय करते, यांना या लोकांना सांगितलं, यांच्या मंडळाची लोक आहेत इथं, हे बोलत होते साहेब पाच दिवसात मंदिर उभं राहील. बोलू तुम्ही काळजी नाही करायची. मी स्वतः येऊन इथं मेजरमेंट देऊन कारागीर लोकांना बोलवलं, तुम्ही असं करा असं करा असं करा. ते दहा पंधरा दिवसामध्ये ते मंदिर उभं राहिलं, इंटेरियरची कामं चालू झाली. यांना बोललो तुम्ही डेट ठरवा, त्यांनी आज सत्तावीस तारीख ठरवली. माझ्या नशिबाने आज हा चांगला दिवस आहे. सत्तावीस म्हणजे दोन आणि सात, त्याचा आकडा येतो नऊ. माझ्यासाठी नऊ आकडा फार महत्वाचा आहे, म्हणजे माझ्या गाडीचे नंबर पण नऊच असतात. म्हणजे माझ्या आयुष्यात मला नऊ हा माझा लकी नंबर आहे. आणि मी यांना बोललो नाही, ते बोलले आम्ही या दिवशी घेतोय. आणि यांचं ठरलं होतं की काही लोक बोलत होते की साहेब तुमचा बारा मार्चला वाढदिवस आहे तर बारा मार्चला करूया. मी बोलत होतो तसं करू नका, तुम्हाला तुमच्या दिवसाने कुठला चांगला दिवस तुम्हाला वाटतो तो दिवस करा. त्यांनी शोधला, आज झाला. मूर्ती माऊलींच्या इथून म्हणजे पंढरपूरवरूनच विठ्ठलाची मूर्ती इथं आली, तिथंच पंढरपूरला घडवली गेलेली मूर्ती आहे. ते एक मग फार मोठं आपलं म्हणजे भाग्य समजायला पाहिजे ते त्या तिकडे जाऊन त्यांनी ते सर्व करून आणलं. आणि मी केंद्रीय महाराजांना सांगतो, महाराज आता तुम्ही तेव्हा बोललात याच्यावर आलात, भिंतीवर नाव यायला पाहिजे, याच्यावर नाव यायला पाहिजे. मी मम्मीला सांगतो तुम्ही काळजी करू नका, शेटे महाराज वगैरे आम्ही कधी आलो तर ते बघून घेऊ. आणि मला बरं वाटतं की काही गोष्टीचं आपण मी दान केलेलं बरं असतं आणि ते दान एवढ्यासाठी करायचं असतं की आई वडिलांचं नाव पुढे पुढे राहत जावं. मला माहिती आहे माझ्यानंतर माझी तिन्ही मुलं इथं उपस्थित आहेत, आता ती काही चांगल्या गोष्टी करतील असं मला सर्व गोष्टी वाटतं. आज केंद्रीय महाराजांना वर्षानंतर भेटलो, मला वाटतं योगायोग चुकला होता माझा का काल्याच्या कीर्तनाचा, आज परत एकदा हे झाला. आणि मी मंडळाच्या लोकांना सांगतो की मंदिरे मी बांधलेले नाही, हे मंदिरे भगवानानेच बांधलेलं मंदिर आहे. विठ्ठलाच्या मनात आलं, ज्याच्या मनात येतं त्या गोष्टी घडत असतात. सर्वीकडेच काही गोष्टी घडत नाहीत. देवाच्या मनात असलं की मला तिथं स्थापना करायचंय, मला तिथं वसायचं, तर ते ऑटोमॅटिकली त्या भागामध्येच ते वसलं जातं. ते ते नशिबात म्हणजे तुमच्या मंडळाच्या नशिबामध्ये होतं इथं मंदिर बनायचं. तुम्ही कधी विचार नसेल केला आयुष्यामध्ये. पण महाराज मी बोलतो ना, एक आज हे संकल्पना आहे, पण येणाऱ्या पुढच्या वर्षामध्ये काहीतरी इथे एक एक वर्षाला काहीतरी बदल करत जाईल. आणि माझी ते म्हणजे की चार महिने पावसाळ्यामध्ये आपलं काहीतरी कीर्तन भजन काय होत नाही, अशा पद्धतीने शेड भूमी आणि अशा पद्धतीने ते मंडप उभा, सभा मंडप मला उभं करायचं आहे की बाराही महिने इथं कीर्तन चालायला पाहिजे आणि बाराही महिने इथं माऊलीचा नामाचा जप व्हायला पाहिजे, असं करायचं आहे. आणि शेटे महाराज तुम्हाला लोकांना सर्वांना, माऊली तुम्हाला सर्वांना मी सांगतो, दर महिन्याला एखाद्या कीर्तनकाराला बोलवा आणि इथं कीर्तन ठेवा आणि संध्याकाळी आपला त्यांचा एक महाप्रसाद ठेवा. काही काळजी करायची गरज नाही, माऊली तुमच्या पाठीशी उभी आहे, ती सर्व गोष्टी ती करत जाईल. परत एकदा तुम्ही बोलून आमचा सर्वांचा सन्मान केला त्याबद्दल तुमचा सर्वांचा आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उभारीला हात जगी जाणवली मात, देव बैसले सिंहासनी, आल्या याचका पुढे धनी. आज वैकुंठ गमन सोहळ्याच्या निमित्तानं या पर्व काळामध्ये ज्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा आपण संपन्न केला, पांडुरंगा पांडुरंगाची मूर्ती, विठ्ठल रुक्मिणी मूर्ती, तुकोबाराय ज्ञानोबरायाची मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला.
अरे सागर, ते बघ रे, घे ना महाप्रसाद, की पटकन निघायचं आपल्याला जायचं.
त्यामागे सर्वात मोठं या ठिकाणी मंडळाचं अध्यक्ष असतील, कार्यकारी मंडळ असतील, विशेष स्वरूपाने या ठिकाणी मुख्य यजमानपद ज्यांना प्राप्त झालं, ज्याने शून्यातून हे मंदिर निर्माण केलं, अगदी कमी दिवसामध्ये या मंदिराचे आधारस्तंभ नवे नवे जिथे जे धार्मिक काम असतील तिथे ज्यांचा सिंहाचा वाटा असतो, आपले सर्वांचे पारमार्थिक प्रेमी विजयजी चौगुले साहेब यांच्या माध्यमातून कमी दिवसामध्ये पहिलं मंदिर Airoliमध्ये सेक्टर तीनला साहेबांच्या माध्यमातून झालं. एकाच्या कैवाडे उगई बहुतांचे कोले, साहेब निमित्त होते पण आता लाभ सर्वाला झालेला आहे. तर सर्व भाविकांना माझी विनंती असेल की येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी या मंदिरामध्ये यावं, उपासना करावी आणि आपला आत्मउद्धार करून घ्यावा.